कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा. कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला दिनानिमित्त विविध स्पर्धा व कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते.
जागतिक महिला दिनानिमित्त कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यानंतर विठ्ठल मंदिर सभागृहात रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा पार पडल्या. यानंतर झेंडा चौक येथे होम मिनिस्टर हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, अर्चना पाटील, शोभा पोवार, सुनीता अडके, रजनी गुरव, रोहिणी स्वामी, सुधाराणी पाटील, स्वाती काडाप्पा, संगीता चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार यांनी रांगोळी स्पर्धा व पाककला स्पर्धा यांची पाहणी केली व महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.